कोल्हापूरमधून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या केंद्रीय व राज्य कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक कोल्हापूर येथे पार पडली. या बैठकीत संघटनेच्या विविध पदावर नव्या पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या बैठकीत वरिष्ठ संपादक राजा माने यांची अखिल भारतीय डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. पत्रकारिता क्षेत्रातील त्यांच्या दीर्घ अनुभवाची आणि कार्याची दखल घेत ही निवड करण्यात आली असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी सांगोला सोलापूर येथील सतीशभाऊ सावंत यांची, तर महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी कराड येथील विकास भोसले यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या इतर महत्त्वाच्या पदांवरही निवडी जाहीर करण्यात आल्या असून प्रदेश उपाध्यक्षपदी अहिल्यानगर येथील इक्बाल शेख, केंद्रीय उपाध्यक्षपदी महेश कुगावकर आणि अमोल पाटील, राष्ट्रीय सचिवपदी तेजस राऊत, संघटनेच्या साप्ताहिक विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी संजय कदम, गोवा प्रदेशाध्यक्षपदी अनिल पाटील, तर मध्य प्रदेशाध्यक्षपदी प्रवीणकुमार खारीवाल यांची निवड करण्यात आली. यावेळी पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिबिंब प्रतिष्ठानचे विश्वस्त दीपक नलवडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, राज्य समन्वयक गणेश बेतालजी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष चिंदे, सातारा जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, सोलापूर जिल्हाध्यक्ष सचिन कुलकर्णी, सांगली जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फास्के, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रमेश नेटके यांच्यासह राज्यभरातून अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती या बैठकीस लाभली. नव्या कार्यकारिणीमुळे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या क्षेत्रातील पत्रकारांच्या प्रश्नांना न्याय मिळेल, पत्रकारांचे हक्क सुरक्षित राहतील आणि संघटना अधिक मजबूत होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. अखिल भारतीय डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजकरता सहसंपादक जिशान मुल्ला.